काँग्रेसच्या भारत जोडो न्याय यात्रेचा शेवटचा टप्पा सध्या महाराष्ट्रात सुरू असून या यात्रेनिमित्त काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा नाशिकमधील चांदवड येथे शेतकरी मेळावा पार पडला. या मेळाव्यात एका व्यक्तीने राहुल गांधी यांना विठ्ठल मूर्ती भेट म्हणून देण्याचा प्रयत्न केला असता राहुल गांधींनी ती विठ्ठल मूर्ती स्वीकारली नाही असा एक व्हिडिओ भाजपच्या सोशल मीडिया हँडलवरून व्हायरल करण्यात आला असून राहुल गांधींवर निशाणा साधताना विठू माऊलीचा करुणी अपमान थाटतोय हा मोहब्बतचं दुकान अशी टीका करण्यात आली आहे. परंतु भाजपकडून व्हायरल करण्यात आलेला हा व्हिडिओ अर्धवट दाखवण्यात आला आहे. खरं तर राहुल गांधी यांनी विठ्ठल मूर्ती देण्यासाठी आलेल्या व्यक्तीआधी राहुल गांधींना दुसरी एक व्यक्ती फेटा बांधत होती व त्या व्यक्तीने विठ्ठलाची मूर्ती देणाऱ्या व्यक्तीला रोखलं हे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. त्यानंतर राहुल गांधींना मूर्ती देण्यासाठी पुन्हा ती व्यक्ती पुढे आली, परंतु तोपर्यंत राहुल गांधींना एक मोठा हार घालण्यात आला आणि हा हार घालून झाल्यावर मात्र राहुल गांधींनी विठुरायाची मूर्ती स्वीकारली आहे. त्यामुळे भाजपच्या सोशल मीडिया अकाउंटवरून व्हायरल केलेला व्हिडिओ हा अर्धवट असून राहुल गांधी यांनी मूर्ती स्वीकारली नाही हा दावा खरा नाहीये, कारण व्हिडिओमध्ये राहुल गांधी यांनी मूर्ती स्वीकारली आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे.